बाळा, ती ढोलकी वगैरे सगळं व्यवस्थित ठेव बरं का रे. प्रमोदला द्यायचं आपल्याला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरणे. आज आम्ही तुमच्या समोर एक नाटक सादर करत आहोत. नाटकाचं नाव आहे स्वच्छ भारत सुंदर भारत.
मध्ये थांबते, तिकडे थांबतो. मध्ये थांब, मध्ये थांब, मध्ये थांब, मध्ये थांब, मध्ये थांब, दिसेल.
ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, बाहेर ये. आले आले, बकरा टाकीत होते, हात धुवून बाहेर बोलवलं. आनंदाची गोष्ट आहे म्हणून पटकन बोलावलं. आनंदाची गोष्ट आहे तर बोला की पटकन. आपल्याला राधासाठी एक शेजारच्या गावातून एक स्थळ आलंय. काय करतो बघू मुलगा? मुलाचं कपड्याचं दुकान आहे. हो का? मुलाला कसलंच व्यसन नाही, दारू, तंबाखू, सुपारी, मुक्ता कसलंच व्यसन नाही. बरं झालं, दोन एकर जमीन कमी असली तरी मुलाला कशाचंच व्यसन नाही. हीच आनंदाची बातमी आणली बघा तुम्ही. हा, आपल्या घरातलं किराणाचं सामान संपले का? नाही, सगळं आहे बघा घरात. हा, आपल्या दादा सकाळी नाही तयार करून ठेव. हो, ठेवते. मी जातो शेताकडे. शेतावर जा आणि पटकन घरी या, मी भाकऱ्या टाकते. हा, अजून कसं नाही आलं पाहुणं? राम राम.
माईक द्या रे प्रत्येकाला.
ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, पाण्यासाठी पाणी घेऊन ये. आले आले.
माईक सगळ्यांकडे द्या. माईक घेऊन सगळे बोला. आवाज येत नाही.
कसं काय पाऊस पाणी? बरं. किती एक जमीन आहे? पाच एकर जमीन आहे मुलगीला. ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, मुलीला घेऊन ये. आले आले.
माईक द्या बरं का तिच्याकडे.
जा उठ आणि सगळ्याला नमस्कार पुकार बघू. आयुष्यमान भव, आयुष्यमान, आयुष्यमान भव, सुखी राहा. चांगले संस्कार आहे मुलीवर. मग पाटलांची पोर आहे ती. मुलीचं नाव काय? राधा. मुलीचं शिक्षण किती झालंय? बारावी पास. तिला स्वयंपाक पाणी येतं का? हो, येतं की. तिला कपडे शिवता येतात, तिला मेकअप करता येतं, डबल तिचा कॉम्प्युटरचा क्लास झालाय. तिला स्वयंपाक पाणी येतं का?
हो, येतो की.
थांबा थांबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय.
बोला की मग.
आमच्या घरात स्वयंपाक करताना मुलीच्या डोक्यावर पदर लागतो. तुमच्या मुलीच्या डोक्यावर पदर द्या.
घे ग मुली.
तुला काय बोलायचंय का?
नको नको.
लास्टाची संधी आहे, बोलून घे.
नको नको.
आम्हाला मुलगी पसंत आहे. तुम्ही बघा पुढचं घेणं देण्याचं.
थांबा थांबा, मला यांच्याशी काहीतरी बोलायचे.
बोला की मग.
तुमच्या घरी शौचालय आहे का?
नाही.
मग तुम्ही कुठे जाता?
असा कसला प्रश्न विचारताय?
बोला की, त्यात काय एवढं?
माळावर.
तुमच्या घरात स्वयंपाक करताना मुलीच्या डोक्यावरचा पदर पडलेला चालत नाही आणि मुलगी शौचालयाला उघड्यावर बसते, अशा घरात मी माझी मुलगी देऊ शकत नाही.
तिकडे तोंड करा, या बाजूला, या बाजूला तोंड करा, इकडे या, इकडे या, सावलीत या, सावलीत या, सावलीत इकडं,
दादा आला, दादा आला. पडली का नाही मुलगी पसंत?
इकडे या, इकडं मध्ये या.
मुलगी छान होती, स्वयंपाक पाणी सगळं येत होतं, शिकलेली होती, पण आपल्याकडे शौचालय नसल्यामुळे त्याने मुलगीच नाही दिली. जा आणि तुझ्या दादाला जाऊन विचार.
दादा, मी तुला सांगत होते ना शौचालय बांध म्हणून. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. वहिनीला जायला शौचालय नाही, वहिनीला जायला शौचालय नाही. आत्ता तरी विचार कर दादा भारी, आत्ता तरी विचार कर दादा भारी. आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, दादा मला एक वहिनी आण. आता तरी बांधशील का नाही? सरकारनं बारा बारा हजार दे शौचालय बांधण्यासाठी. बांधतो बाय बांधतो, आधी बांधतो मगच माझ्या लग्नाचा विचार करतो. आम्ही शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे, तुम्ही पण घ्या. सगळ्यांनी शौचालय बांधल्यामुळे आता आपला भारत देश कसा दिसतोय, स्वच्छ आणि सुंदर. अशा या भारत देशासाठी एक गीत गाऊया.
चला छान सुंदर इकडे इकडे बघ, आवाज ते हे छान एकत्र आवाज होतो. One two three start.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारताची आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारताची आली लहर, स्वच्छ करूया गाव शहर. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. संत महात्म्यांचे ज्ञान आता स्वच्छ भारत अभियान, संत महात्म्यांचे ज्ञान, आता स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत. स्वच्छ ठेवू आपला देश, बनवू महान भारत देश. स्वच्छ ठेवू आपला देश, बनवू महान भारत देश. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. एवढे बोलून आम्ही Natak संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळा, ती ढोलकी वगैरे सगळं व्यवस्थित ठेव बरं का रे. प्रमोदला द्यायचं आपल्याला.